नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया पारंपरिक पद्धतीने गुळांबा. हे पहा, छान असा रसरशीत गुळांबा आपला तयार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही गुळांबा केला तर आरामशीर एक वर्षभरासाठी काहीही खराब न होता हा टिकून राहतो आणि छान रसरशीत आपला गुळांबा तयार झालेला आहे. पूर्णपणे पारंपरिक पद्धत आपण इथं वापरलेली आहे आणि दुसरी गोष्ट, गुळांब्यासाठी आपण सेंद्रिय गुळाचा वापर केलेला आहे. इथे तुम्हाला दिसत असेल. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं चार मी गावठी कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि ह्या एक दिवसासाठी मी पाण्यामध्ये भिजत घातल्या. कैऱ्या जेव्हा आपण पाण्यामध्ये भिजत घालतो तर त्याचा पूर्णपणे जो चीक असतो तो चीक धुवून जातो. धूळ आणि काय असेल त्याच्यावरती तर ती धूळसुद्धा निघून जाते आणि हा आंब्याला छान असा थंडावा येतो कैरीला आणि कैरी कडक राहते, मऊ पडत नाही. उन्हाळ्याचे दिवस आहेत, वरच्या साईडला जर आपण तशीच ठेवली तर मऊसर पडते. म्हणून काय करायचं, ज्यावेळेस तुम्हाला पदार्थ एखादा कैरीचा करायचा आहे तर तुम्ही ही जी कैरी पदार्थ करायच्या आधी एक दिवस पूर्णपणे थंड पाण्यामध्ये भिजत ठेवा. हे पहा, आता वरचं टोक आपण काढून घेतलेलं आहे. आता कैरीची साल काढून घेऊया. सालीसकट जर आपण आंबा किसला किंवा ही कैरी किसली तर सालीचं चव जी आहे कैरीच्या सालीची ती तुरट असते. त्याच्यामुळे काय होतं, काही वेळेला गुळांबा तुरट लागू शकतो किंवा गुळांब्याची चव बदलू शकते. म्हणून आपण काय करायचं, पूर्णपणे ही साल आपल्याला काढून घ्यायची आहे. सोलाण्याच्या सा साह्याने आपण ही साल काढून घेऊया. थोडंसं हे सोलाणं खराब झालेलं आहे, आपण बदलून दुसरं घेऊया. हे पहा, व्यवस्थित साल निघत नाहीये, मी दुसरं घेते. हे पहा, आणि छान असे पूर्णपणे आपल्याला सा साल काढायची कैरीची आणि कैरी किसून घ्यायची आहे. हे पहा, पूर्ण सगळी साल आपल्याला काढून घ्यायची. हे पहा, तर आतल्या साईडने ही कैरी थोडीशी पिवळी झालेली आहे. त्याचं कारण असं आहे, अक्षय तृतीयेला या भागाला आमच्याकडे आंब्याला पाड लागतो आणि पाड लागलेली जी कैरी असते ती साधारण आतल्या बाजूने पिवळी होते. त्याच्यामुळे काय होतं, ह्या कैरीचं आपण लोणचं घालायचं नाही आहे. या पिवळ्या झालेल्या ज्या आतून पाड लागलेल्या कैऱ्या आहेत त्याचं तुम्ही गुळांबा करू शकता, साखर आंबा करू शकता. फार छान चवीचं होतं हे. हे पहा, आता किसून घेते मी. जर तुम्ही लोणचं केलं तर अशा पिवळ्या आंब्याचं किंवा पिवळ्या कैरीचं तर ते लोणचं जास्ती टिकत नाही. त्याच्यामुळे काय करायचं, आपण शक्य होईल तेवढं गुळांबा किंवा साखर आंबा करून ठेवायचा या कैऱ्यांचा. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला किसून घ्यायचं आहे. किसताना थोडी मोडी मोठी किसणी वापरा आणि मोठ्या किसणीने हा ही कैरी किसून घ्या.
छान असे लांब लांब रेषे करत आपल्याला ही कैरी किसून घ्यायची. जेवढे होतील तेवढे लांब त्याचे जे रेषे आहेत ते करून घ्या, म्हणजे काय होतं गुळांब्यामध्ये ह्या चवीला फार छान लागतं. आता आपली कैरी किसून झालेली आहे, मी दाखवते तुम्हाला आपण कशा प्रकारे. हे पहा, छान असे लांब लांब रेषे आणि मोठी किसणी घेतली तर तुम्ही ह्या चवीला पण गुळांबा छान होतो. आणि जास्ती असा आपण काय म्हणतो बारीक जर किसला तर तो फार शिजल्यानंतर अजिबात त्याची चव व्यवस्थित लागत नाही आणि एकदम चोथा होतो त्याचा. म्हणून थोडंसं अशा लांब लांब शेरा रेषा काढून घ्या त्या कैरीच्या. आता ही जी कैरी आहे ही पूर्णपणे आपल्याला पिळून घ्यायची, तिचं पूर्ण पाणी काढून घ्यायचं. हे पहा, घट्ट अशी ही कैरी पिळून घ्यायची, थोडंसुद्धा आपल्याला पाणी त्याच्यामध्ये ठेवायचं नाही. थोडासा जरी पाण्याचा अंश राहिला तरी आपल्या गुळांब्याला बुरशी येऊ शकते. तर हे पहा, मी दाखवते तुम्हाला पूर्णपणे घट्ट असं आपल्याला पूर्ण हाताचा जेवढा होईल तेवढा जोर लावून हे पाणी कैरीचं काढून घ्यायचं. आणि हे जे कैरीचं पाणी निघालेलं आहे याच्यामध्ये तुम्ही गाजराचं लोणचं करू शकता. फार छान होतं लोणचं गाजराचं. बारीक अशा गाजराच्या उभ्या काप करायचे आणि या पाण्यामध्ये गाजर भिजत घालायचं, लोणच्याचा मसाला घालायचा. हे पहा, कैरीचं पूर्णपणे पिळून मी कैरी घेतलेली आहे. आता कढई छान गरम झाली गॅसवरती आपली. आपण आंब्या कैरीचा किस घेऊया. हे पहा, अजिबात तूप किंवा तेलाचा किंवा तुपाचा मी कसलाही वापर केलेला नाही आहे. दीड कप आपला कैरीचा किस आहे तर मी दीड कप इथं गूळ घेतलेला आहे. बारीक चिरून गूळ घ्यायचा किंवा बारीक किसून गूळ घ्या, म्हणजे पटकन वेळ लागत नाही, आपली रेसिपी पूर्ण पंधरा ते वीस मिनिटामध्ये होते. जर गुळाचे खडे मोठे मोठे राहिले तर ते विरघळायला वेळ लागतो आणि रेसिपीला सुद्धा वेळ लागतो. म्हणून काय करायचं, गूळ किसून घ्यायचा किंवा चिरून घ्यायचा. आता काही खडे मसाले घेतलेले आहेत मी, चार मिरीदाणे घेतले, चार वेलची, चार लवंगा घेतल्या, दोन दालचिनीचे तुकडे घेतले, पाव चमचा बडीशेप घेतली आणि दोन हिरवी वेलची घेतली. हिरवी वेलची फोडून आपल्याला टाकायची आहे. बडीशेप जेव्हा आपण गुळांब्याला टाकतो तेव्हा ज्यावेळेस आपण गुळांबा खातो आणि दाताखाली बडीशेप येते, फार छान चवीचं हे लागतं. आणि बडीशेपेचा थोडासा जो स्मेल आहे तोही गुळांब्यामध्ये उतरतो, त्याच्यामुळे हा गुळांबा चवीला फार छान होतो. आणि हे पहा, मंद गॅसवरती आपल्याला आता हे सगळं परतून घ्यायचं आहे. हळूहळू करत हा गूळ मेल्ट होत जातो. हे पहा, छान असा, आणि कुठलंही पाण्याचा अजिबातसुद्धा अंश ह्याच्यामध्ये ठेवायचा नाही आहे. पाणी कसलंही वापरायचं नाही किंवा तेल, तूप, दूध कोणताही पदार्थ याच्यामध्ये नाही जायला पाहिजे. तेल किंवा तूपही नका वापरू तुम्ही, फक्त कैरी आणि गूळ याच्यामध्येच हा आपल्याला गुळांबा करायचा आहे.
अगदी छान वर्षभर हा टिकतो. खडे मसाले जे आपण घेतलेले आहेत त्या खड्या मसाल्याचाही स्मेल छान असा आपल्या या गुळांब्याला येतो आणि चवीला फार छान होतो हा. लहान मुलांना जेव्हा तुम्ही जाम देता, वेगवेगळ्या फळांचे जाम देता, तर मला वाटतं जामच्या ऐवजी जर तुम्ही गुळांबा दिला तर नक्कीच पौष्टिक आणि आरोग्यदायी होईल. चपातीला किंवा ब्रेडला लावून तुम्ही हे जर गुळांबा दिलात तर मुलं अगदी नक्कीच आवडीने खातील आणि मुलांच्या आवडीचा हा खाऊ होऊ शकतो, कारण हा बऱ्यापैकी गोड होतो. ही कैरी गावठी कैरी आहे आणि आंबट असल्यामुळे गुळाचं प्रमाण त्याच्या बरोबरीने मी घेतलेलं आहे. तोतापुरी कैरी असेल तर गुळाचं प्रमाण थोडंसं कमी घ्या, कारण ती कैरी आंबट कमी असते. आणि हे पहा, असं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पूर्णपणे गूळ आणि ही जी कैरी आहे ही एकत्र येऊन पूर्ण छान अशी कैरी गुळाच्या पाकामध्ये शिजायला पाहिजे. हे पहा, एकदम मऊसर होते ही कैरी आणि खायलाही खूप छान लागते. हे पहा, आणि मीडियम मंद गॅसवरती आपल्याला ही सगळं ही जी रेसिपी आहे ही पूर्णपणे मंद गॅसवरती करा. गॅस फास्ट केला किंवा मीडियम केला तर एखाद्या वेळेस गूळ खाली लागायचा संभव असतो आणि पूर्ण गुळ आंब्याला मग करपट वास येतो. पाच मिनिटासाठी मी झाकण ठेवलेलं आहे. कशासाठी तर हा पूर्णपणे जी कैरी आपण किसून घेतलेली आहे ही कैरी छान आपल्याला शिजवून घ्यायची आहे, कच्ची ठेवायची नाहीये. छान अशी मऊसर व्हायला पाहिजे गुळाच्या पाकामध्ये. झाकण काढून घेतलं मी आणि पुन्हा एकदा हे सगळं एकसारखं आपल्याला परतून घ्यायचंय. अगदी या गुळाचा आपल्याला एक तारी किंवा दोन तारी पाक करायचा नाहीये. थोडंसं चिकटसर हे मिश्रण झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. कारण काय होतं, जर जेवढा तुम्ही घट्ट हा गुळांबा परतत राहणार तेवढा थंड होत गेला की परत तो गूळ घट्ट होत जातो आणि जसा घट्ट होत जातो तसा कडक होत जातो गुळांबा. म्हणून आपल्याला काय करायचं, थोडंसं हे मिश्रण मीडियम ठेवायचं, जास्ती पातळ नाही आणि जास्ती घट्ट नाही. हे पहा, दाखवते मी तुम्हाला की कशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण ठेवायचं आहे. फार छान चवीचा गुळांबा होतो हा आणि अशाच प्रकारे तुम्ही साखर आंबाही करू शकता. काही वेळेला मुलांना हे काळं दिसतं आणि मुलं खायला काचकूच करतात की नको मला काळं दिसतं आहे, तर अशा वेळेला काय करायचं, आपण साखर घालायची, गुळांब्याच्या ऐवजी साखर आंबा करा, म्हणजे तो दिसायलाही पांढरा दिसतो आणि मुलं खातातही पटकन. तर हे पहा, छान असा मी पूर्णपणे दाखवते तुम्हाला की कशा प्रकारे आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे.
पाक करायचा नाही आहे गुळाचा आपल्याला. थोडंसं हे मिश्रण चिकटसर झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आणि हे थंड झालं की आपल्याला काचेच्या जारमध्ये स्वच्छ असा जार धुवून घ्यायचा, कपड्याच्या साह्याने पुसून घ्यायचा आणि हे पूर्णपणे थंड झाल्यावर मिश्रण एखाद्या काचेच्या जारमध्ये भरून ठेवायचं. छान असं हे मिश्रण चिकट झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे. गॅस जरी बंद केला तरी हा जो गूळ उकळतो आहे हा एक पाच मिनिटासाठी असेच बुडबुडे गुळातून येत राहतात. हे पहा, छान असं उलटण्याच्या साह्याने आणि हे जवळजवळ आपलं होत आलेलं आहे, झालेला आहे गुळांबा आपला. दिसत असेल तुम्हाला पूर्णपणे कैरीचा कलर बदललेला आहे आणि गूळही छान मेल्ट झालेला आहे आपला. हे पहा, कैरीचा जो पिवळट कलर होता, पिवळा कलर होता तो पूर्णपणे बदलला आहे आणि कैरी आपल्याला वरूनच दिसत असे आहे की कैरी छान शिजलेली आहे गुळामध्ये. हे पहा, वीस ते पंचवीस मिनिटामध्ये हा गुळांबा अगदी व्यवस्थित होतो. गॅस मंद ठेवा आणि मंद गॅसवरती हे तुम्ही मिश्रण करून घ्या. मी दाखवते बोटाच्या साह्याने. छान असं चिकट झालेलं आहे हे मिश्रण. आता गॅस बंद केला आहे आपण. हे पहा, बंद केला गॅस तरीही हा गूळ उकळत राहतो. वेल जायफळ थोडंसं किसून घेऊया आपण आणि एक चमचा वेलची पावडर घ्यायची आपल्याला, हिरवी वेलची पावडर. हे पहा, थोडीशी साखर आणि एक पाच ते सहा वेलची घेतल्या होत्या मी आणि खलबत्त्यामध्ये साखर घालून ही वेलची कुटून घेतली आणि ते मिश्रण आपण इथं गुळांब्यासाठी वापरत आहे. तुम्हाला दिसत असेल की गुळांबा मी जास्ती घट्ट नाही, जास्ती पातळ नाही, मीडियम ठेवलेला आहे. जास्ती घट्ट ठेवला तर हळूहळू थंड जसा होत जाईल तसं आणखीन घट्ट होत जातो आणि तो कडक होतो. म्हणून काय करायचं, एकदम पातळ नाही आणि एकदम घट्ट नाही अशी हे ठेवा. तुम्ही जेव्हा पळीवरती आपण गुळांबा घेतो तर एकसारखा असा खाली पडायला पाहिजे. आणि अशा प्रकारे हे तयार झालेलं आहे. तुम्हाला दिसत असेल थंड होतं तसं हे मिश्रण घट्ट होत जातं. हे पहा, आता थंड झालेलं आहे. आपण एका काचेच्या जारमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये हे मिश्रण काढून घेऊया. स्वच्छ अशी बरणी आपल्याला धुवून घ्यायची, उन्हामध्ये वाळवून घ्यायची, कपड्याच्या साह्याने व्यवस्थित आतल्या बाजूने पुसून घ्यायचं आणि मग हा गुळांबा आपण जारमध्ये भरून घ्यायचा आहे.
हे पहा, छान असा झालेला आहे. मी पळीवरती घेतला आणि खाली सोडला की हा पहा कसा एकसारखा सुटत आहे. असं समजायचं की आपला गुळांबा फार छान आणि व्यवस्थित झालेला आहे. तुम्हाला दिसत असेल, हे पहा. आणि अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने गुळांबा करून पहा. आरामशीर अगदी वर्षभर व्यवस्थित हा टिकून राहतो. फक्त पाण्याचा अंश याला लागून देऊ नका आणि करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.